सोलापूर जिल्ह्यातील जगप्रसिद्ध केमची कुंकवाची कारखानदारी कोरोना संसर्गामुळे संकटात सापडली होती. 2 वर्षांपासून धार्मिक स्थळं कुलूपबंद असल्याने तब्बल 400 कामगारांवर बेकारीची कुऱ्हाड कोसळली होती. या बंद पडलेल्या कारखान्यांना आता पुन्हा एकदा नवसंजीवनी मिळणार आहे. पाहुयात यावरचा एक स्पेशल रिपोर्ट. सोलापूर जिल्ह्यातील केममध्ये कुंकवाचे 22 कारखाने आहेत. कोरोना संसर्गामुळे मागच्या 2 वर्षांपासून हे कारखाने बंद होते. त्यामुळे तब्बल 400 कामगारांच्या रोजीरोटीचा प्रश्न उभा राहिला आहे.
सध्या करोनाच्या महामारीमुळं आमच्या ह्या पारंपरिक व्यवसायाला फार मंदी आलेली आहे. त्या मंदीतसुद्धा आम्ही हा पारंपरिक व्यवसाय लेबर म्हणा किंवा ह्याच्या संदर्भातले जपण्याचा प्रयत्न केलेलाच आहे आणि पुढे चालू ठेवतो आहे. पण त्यात वाहतुकीच्या समस्या, रेल्वे बंद असल्यामुळं बाकीच्या दळणवळणाची समस्या, रेल्वे असल्यामुळं उड्डाणपुलामुळं आमचे MIDCसुद्धा सगळ्यात मोठे हेळसांड झाली किंवा बंदच आहे. त्यामुळं विस्तृतपणे वाढ होईनाच रेल्वेच्या उड्डाणपूल नसल्यामुळं. आणि इलेक्ट्रिसिटीचं जर बघितलं तर वारंवार दिवसातून 8 तासात किमान 20 वेळा जाणे येणं चालू असतं. त्यामुळं सगळ्यात मोठी प्रचंड हानी वीज समस्येमुळं तर झालेली आहे.
कोरोनामुळे पंढरपूरची वारी, तुळजापूर कोल्हापूरचा नवरात्रोत्सव, खंडोबा ज्योतिबाच्या यात्रा, खेडोपाडी गावोगावच्या यात्रांवर निर्बंध आल्याने कुंकवाचे कारखाने ठप्प होते. मात्र घटस्थापनेपासून आता राज्यातील सर्व धार्मिक स्थळं अटीशर्तींसह सुरू करण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे.
आमच्या कुंकाचे व्यवसाय हे पारंपरिक व घरगुती स्वरूपाचे व्यवसाय आहेत. मार्च 2020मध्ये कोरोनामुळे जे निर्बंध लागू केले त्याचा विपरीत परिणाम आमच्या व्यवसायावर झाला. आमचे कुंकचे जास्त विक्री ही देवस्थान, आपले हिंदू सण आणि यात्रा याच्यामध्ये जास्त होत असते. पण निर्बंधामुळे ते सर्व ठप्प झाल्यामुळे त्याचा दुष्परिणाम आमच्या उद्योगावर झाला. परिणामी आमचे उद्योग बंद पडले आणि बँकेचे व्याज, वीज बिल हे आम्हाला पण काही सवलत मिळाली नाही, ते भरावीच लागले आणि मजूर पण सांभाळावे लागले. याचा परिणाम आम्ही खूप नुकसानीत गेलो त्यामुळे, आणि कर्ज पण आमच्यावर कर्जाचा डोंगर पण झाला खूप मोठ्या प्रमाणात.
केममधील बंद पडलेल्या व्यवसायाला ऊर्जितावस्था मिळणार आहे. त्यामुळे पुन्हा एकदा जगप्रसिद्ध केमचं रुसलेलं कुंकू हसणार आहे.